जेवण ती झाली ती आता आमची. आणि आता मी पसारा आवरलाय, भांडी भरून ठेवलेत पाटीत आणि झाडून पुसून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर पटकन उरकायचं, साडे अकरा वाजत आले ते, पुसून घ्यायचं राहिले. कपडे तर मगाच धुले ती आणि गुरं पण दावायची राहिले ती.
बस एवढंच राहिले, एवढंच राहिले.
हां हां तेवढंच राहिले की, तेवढं पण करून घ्यायचं पटकन. हां पप्पा कुठे गेले ते?
गुरुजी चक्का मिरच्या घ्यायला.
इकडं घरं चांगली स्वच्छ पुसून घेतली ती आता. आणि भांडी आणली ती बाहेर घासायला, ह्याच्यात भांडी घासून घेते, कपडे धुवून वाळले आणि गुरपान दावायचे आता. आव राधा खेते आंबे.
वराच्या म्हणायचा वराच्या
कोरा चहा मला बर बनव.
नाही तर दिशी खायचा म्हणत.
बर बर बनव की, चालतंय. काम करू का मी? इथं गुरं पाणी दावायला पाटी लावली, आता गुरं घेऊन येते पाण्याला. इकडं गुरं सावलीला बांधेत पाणी जाऊन. आणि आता मी लागली आता इकडं भांडी घासायला लागली मी, आता भांडी घासून घेते.
तिला पाय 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 बोल, तिला पाय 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 बोल, तिला पाय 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 बोल, तिला पाय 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 बोल, तिला पाय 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 बोल, तिला पाय पाय.
राधा ए राधा वाजू नको.
आ आ हो चिंच खायचं का?
हा चिंच कसली चिंच आहे बघू.
चिंच हा थांबा.
कसले?
असली वे इलायचीच दे ना मग एक काढून, नीट काढून दे ना सगळी, माझा हात घाण आहे.
हा. हा.
बी काढून दे त्यातला.
अ बर.
हा ना? अयो छान लागते अगं,
हा.
खा तुझं बसून खा.
मम्मी, अजून बाब्या आणि आजी कुठं आहे?
अ
पप्पा? हा.
हा
आजी, बाबा, आजी, पप्पा, बाब्या कुठं आहे?
आजी तिकडे गेले तुझं.
तू काय करते?
आ
तू काय करते?
मी भांडी घासते.
हम्म. जेवण केलं का?
जेवण केलं की मग,
हम्म.
मगच केलं जेवण.
बर. करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. मम्मी, मांजर आपल्या संध्याकाळी खाताना काय येते ते ग मांजर?
मांजरं व्हय, त्यांना खायला पाहिजे असतं म्हणून.
हा. हम्म. आता तिथं आलतं बघ, लावायला जातात बुम गेलं.
हा राधा, त्या पाटीत पाणी आहे का बघ, शर्टांच्या सोड बर तेवढं जाऊन. छान आहे की बा, सोडती ना?
हा.
जा. सँडल घालून जा,
हो, वाचलं.
नीट लाव.
राधा जाते का पाठीत पाणी? मस्ती का नीट लाव मग, दुमडू नको नळी, दुमडले की मग जात नाही. आपली भांडी घासून झाली ती, आता निवांत बसायचं. आज काल टमाटे तोडली होती त्यामुळं आज का माहिती भरपूर, पण काल टमाटे तोडल्यामुळं आज लयच कंटाळा आलाय, त्यामुळे बसले आज निवांत मी. राधा पण बसले त्या. पाणी पिती? बर. काय निवांतच होते घरी दुपारपासून. आणि आता वाजल्यात अडीच. बाल्या इकडे के. तर बाल्या आता आलाय. हे इकडे इकडे कुठे गेलता तू?
आमच्या गावात जत्राला.
जत्रेला.
हा
जत्रावरनं काय आणलंय?
हा, एक मोठी बंदूक आणि उर्वराच्या गोरी आणि बॉलाची आहे ना गोरी.
असले एवढे एवढे बॉल.
आणली वे.
हा, पण आहे ना गोरी हाय ना घेतले आणि टाकली तर लांब जाते आणि बॉल टाकलं तर बी ती बी लांब जाते.
हा, लांब जाते का?
हा.
आणि खायला आणलं नाही का काय?
नाही नाही, जेवण तिथं लाफिंग भात होता आणि सांबर.
का र? होय
पण दादाला एका पोराने आणलं, मी तर आणलं.
होय.
हा.
आणि कोणासोबत आला तुम्ही?
बाबा सोबत.
बाबा.
बाबा आलतो कोण न्यायला तुम्हाला?
हा, आम्ही घसरगुंडी खेळू.
होय.
हम्म.
पण एका पोराने दादा आणलं, मी तर आणलं.
नाही हाणलं, उगाच हाणलं ह्याला.
आणलं होतं उगाच खाली गस ती दादा होतो खाली म्हणून आहे ना मी आणलं.
मग होय, मस्ती चालू आहे आल्या आल्या.
मला ह्यांनी इथं घसरगुंडी घसरगुंडी खेळत होतो, इथं लागलं मला.
हा, लागलं होय.
आणि पुन्हा मी त्याला टाकी आणल्या आणि ते मुतारलं.
<laughs>
चड्डी काढ.
येड्या बाल्या, तुला दिवस राहिला र.
अगं तीन दिवसांनी खेळलं. ए, चार चार दिवसांनी.
होय र. ए भल्या, मामा काय म्हणलं तुला?
म्हणलं की आता जा पुन्हा म्हणा सुट्टीला ये.
जा मग उन्हा सुट्टीच आहे की आता तर.
आता नाही राहिली. ए, गाडी चक्की.
हा, खेळ चालू आहे आलेल्या. राधा झोपली काय रे?
हा झोपले मला मी
नाही नाही.
झोपली होय. आले ती बाल्या आणि आदू आणि खेळायला चालू झालं त्यांचं. ऊन भयंकर पडलंय आता. पाण्याची लाईट आली दोन वाजता इकडं. पाणी भरून घेते आता मी इकडं. तर दुपारच्या वाजले ते तीन आणि कुठं चाललोय आपण आता?
खरबुजाला औषध सोडायला लाईट आली ना, दोनला लाईट आली. आता किती वाजले?
आता तीन वाजले.
साडेबारा झालं. अर्धा अर्धा तास सोडा, बरं दोन तास सांगतो.
तर आम्ही चाललोय आता खरबुजाला औषध सोडायला. आता आली आहे मी डाळिंबीमध्ये. ते थांबल्या तिकडं औषध करायला. मी खाली चालली नळी वडत घेऊन यायला. नळी वडत घ्यायची आणि खरबुजाकडे न्यायची. तर चला जाऊया नळी आणायला. आता पाड्या मागणं येते ते का नाही काय माहीत नाही, पण यायचं म्हणत होत्या गवत कापायला शर्डनला. गवत आहे भरपूर डाळिंबीमध्ये कापून न्यायचं. बघू काय म्हणतात त्या. चला आपण नळी वडत नेऊ आधी. तर नळी घेतली मी आता. तिकडं खरबुजात जायचं आहे आता आपल्याला नळी वडत. तिकडं आली मी खरबुजात नळी वडत घेऊन आणि इथं नळी जोडली. चला आता खाली जायचं आपल्याला, खाली जाऊया. ऊन एवढं भयानक पडलंय की खरबुजाचा वेल जरा सुकायला लागले. ते पाणी भरपूर आहे पण सुकते तर ऊन नाही. ऊन भरपूर पडलंय त्याच्यामुळं. आणि मालाची सेटिंग पण चांगलीच आहे. झालं औषध करून.
झालं की
बरं, तिथली अर्धी नाही काय झाली?
नाही गेली तू हाट फिरल्यामुळं पडलं मस्त.
होय
तुझी बळत गेली मागं, बघितलं नाही का हलकं लागते बा, कसं जावं एवढं कळत नाही. मुदाम गेली आता आता मला जाता तुला जाणार जाणार मी नाही जाणार.
नऊ अहो मुदाम नाही, मला जड जात होती वडाला काय वरच्या का मग.
हा वर जड कशी जाईन, अर्धीच जड कशी जाईन.
बरं आता आणते. चला अर्धी राहिली, अर्धी तिथंच, अर्धीच घेऊन गेली वाटतं वडत मी. होय की अहो कडापासून पाणी आलंय, कडापासून आलंय वडत.
हा
औषध करून झालं आता,
अरे बापरे, ते बी पडलं की नाही.
औषध करून झालंय आताच. आणि आता आपल्याला इंजन चालू करायचं आहे. तोपर्यंतच काय पडलं काय माहिती इंजनचं, काय पडलंय?
हे मागचा वाडा
औषध सोडून झालंय आता. आणि ह्याने एस टी पी घेऊन चालले तिकडं खालच्या रानामध्ये. फवारायचे काय काय माहीत नाही, पण घेऊन चाललेत. आम्ही औषध सोडूस तोपर्यंत आत्याने गवत काढले, मी पण काढ लागते आता. आता मला आणलंय का विळा? बरं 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 बरं. तर मला विळा नव्हता, आत्याने आणला नव्हता विळा, कारण का त्यांना वाटलं मी सहा वाजेपर्यंत औषधं सोडायचे, त्याच्यामुळे मला घेऊन आले नाही ते विळा. आणि मग मी काय केलं, तिथलंच एक गटुडं बांधून घेऊन आले त्यांनी काढलेलं गवताचं. तर इकडं गवत घेऊन आले मी, हे बघा. आणि गुरांना पण टाकते आता, आणि जाताना विळा पण घेऊन जाते. तर चला गुरांना वैरण टाकून घेते आता मी. सगळ्याला टाकायचं आपल्याला थोडं थोडं, गुरांना शेळ्यांना. तर सगळ्या गुरांना वैरण टाकून झाली आता आपली. शेळ्यांना पण वैरण टाकली आता गवत. आणि इकडे बघा पाण्याची लाईट आहे आणि मोटर चालू केली आहे. तर काय भिजवायचं चालू आहे बघूया आपण. घास भिजवतेत का भुईमुग भिजवतेत? मामा दारा धरतात आहे. तर आपण तिकडे चाललोय घासाकड, इळा तिकडंच ठेवला हाताने. तर इकडं भुईमुगाची दार धरायला चालू आहे ती, आणि मामा धरते ते दार. मामा दार धरता काय?
हम्म.
संध्याकाळी लाईट किती वाजेपर्यंत आहे? आठ. दोनच झाली दारा.
हम्म.
तिकडंच सारं नाही भिजवला. तर इथं मोटर चालू आहे, मी पाणी पित आता.
माळावर घेतला विळा. चला जा.
त्याला सांगितलं होतं मी, मला काय जमणार नाही आज, तर तू निदान आंबाडपर्यंत ये काहीतरी गाडी.
पाच राहिली एवढी टाकायची गेली कडाला मग गेली.
तर इकडं पाती लागले ते आपल्या आणि गवताचे ढिगारेचे ढिगारे पडलेत. साडेसहा वाजले ते आता, दिवस मावळून गेलाय.
तडप आणलं का दुसरा?
आणलं की एक दिला बांधून, एक आहे अजून इकडं.
हम्म. दोन असतील ना?
हां दोन आहेत. चला आता गवत गोळा करून घ्यायचंय.
अरे देवा देवा,
कटाळा आला त्या.
नाही
हां
अजून माझी काय सुटका होणार. वरल्या कडाला आहे आणू काय ढिगार करा तो ना.
तर गवताचे तीन ढिगारे केलेत. गवत गोळा करून झाले, एक गडोट बांधले. बरं बरं
हम्म. म्हणजे काढा दोघीच उले उले द्या मग गाडीवर.
बरोबर, मला दे उचलून. आता गवत घेऊन घरी आलोय आणि शर्टाने टाकताय आता गवत.
टाकते थोडं
बरं, मागं पण टाकले भरपूर.
टाकले उशी टाकते मी सकाळच्याला होईल अजून.
हां जरा लांब ठेवा म्हणजे ओढून घेते ती, नाहीतर टाकाय चालू गवत आता इकडं. पाण्याची लाईट अजून आहे आठ वाजेपर्यंत. मामाची चालू आहे ते दार दाराला. राधा काय हातपाय धुते काय? बर बर बर. गुरांना पण वैरण टाकाय चालू आहे. चला स्वयंपाक करायचा अजून आपल्याला.
उड्या मारायला लागली ते मिशा.
हा
उड्या मारायला लागली ते मिशा.
होय, उड्या मारायला लागली ती म्हशा. धुली काय म्हशीला? म्हशीला धुली? कोण धुले? तात्यानं धुलं काय? बर, म्हशीला धुलं काय म्हणलं? तर इकडं चालू त्या माझ्या चपात्या करायला.